अशोकजीला बाय बाय करून आणि घर अशोकजीच्या हवाली सोपवून मी आणि शौनक निघालो होतो भूर. आणि आम्ही कुठे जात आहे हे कोणालाच माहीत नाही आहे. तर असं निघालो आम्ही आमच्या प्रवासाला. आणि बघा किती सुंदर हिवाळा असल्यामुळे एकदम ग्रीनरी वगैरे. आणि हा आहे आमचा अंकुश दादा. अंकुश दादा 5 वर्ष झाले जेव्हापासून मी इंडियात आलेली आहे तेव्हापासून माझ्यासोबत आहे. तुम्हाला जर कधी ट्रस्टेड कॅब लागली तर अंकुश दादा आहे. आणि शौनकला एक्साइटमेंट जायची आणि पुढची एक्साइटमेंट, असं असं करत करत आम्ही पोहोचलो नागपूरमध्ये. आणि मग नागपूरमध्ये गेला आणि शौनकनं सबवे नाही खाल्ला असं तर होऊच नाही शकत. सबवे म्हणजे शौनकचं जीव की प्राण, त्याचं पहिलेच असते नागपूरला चाललं. आणि ही चालण्याची स्टाईल आहे, पॉकेटमध्ये हात, हे सगळं आम्हाला आमच्या बाबांकडनं मिळालेलं आहे. याचा DNA check करायची गरज नाही आहे. खाणं पिणं सगळं म्हणजे बिलकुल कुठंच चुकत नाही तो, फक्त छोटं व्हर्जन आहे ते माझ्या अखिलेशचं. आणि मग काय त्याला जाऊन असा सबवे खाऊ घातला. आणि सबवे म्हणजे जीव की प्राण एकदम. म्हणजे कधी कधी आम्ही त्याला क्रेविंग होते म्हणून नागपूरला फक्त सबवे खायला जातो, म्हणजे एवढं हे आहे. आणि मग आम्ही पोहोचलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल एअरपोर्ट. आणि बघा तुम्ही, हा एअरपोर्टचा आतमधला परिसर आहे आणि असा हा सूर्यास्त होत होता. बघा किती सुंदर वातावरण आहे. आणि हा ड्राईव्ह म्हणजे आपल्या आपल्या ह्याच्यातच आहे आणि कुठंच कोणाला काहीच माहीत नाही तुम्ही कुठे चालले काय चालले. त्याचं जे एक ते रिलॅक्सेशन आहे की तुम्हाला आता सोशल मीडियावर टाकायचं काम नाही, लोकांना विचारायचं काम नाही, असं ते एक वेगळंच रिलॅक्सेशन आहे. कधी कधी सोशल मीडियापासनं दूर असं जगत चला, मग कधी वाटलं तर मग तुम्ही हे करू शकता. आणि मग आम्ही तिथे एअरपोर्टला पोहोचलो. एअरपोर्ट आतमध्ये जरा बऱ्यापैकी मोठा आहे ड्राईव्ह वगैरे. आणि एअरपोर्ट काही माझ्यासाठी नवीन नाही आहे, पण शौनक समजदार झाल्यावर शौनकला मी पहिल्यांदाच फ्लाईटमधून कुठेतरी घेऊन जात होतो. म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आम्ही US सोडून आलो त्यानंतर शौनक फ्लाईटमध्ये पहिल्यांदाच प्रवास करत होता. कारण याच्या अगोदर आम्ही म्हणजे इथल्या इथे लाँग ड्राईव्हला गेलो आहे तर कारनीच गेलेलो आहे त्याच्यामुळे. आणि हे मला एक वेगळंच फील होतं की मी शौनकला ते सगळं एन्जॉय करवत आहे बा, किंवा त्याला तो अनुभव असं मी त्याला देत आहे फ्लाईटमधला वगैरे. आणि तो स्वतः खूप एक्सायटेड होता, कारण आज शौनक 14 वर्षाचा आहे आणि जेव्हा तो 9 वर्षाचा होता तेव्हा आम्ही USमधनं मूव्ह झालो होतो. तर नंतर मग ते अखिलेशमुळे आमचं ट्रॅव्हलिंग वगैरे खूप कमी झालं. तसं आम्ही USमध्ये खूप फिरायचो, पण मग इंडियात आल्यावर इतकं आपल्याकडे हे नाही आहे, म्हणजे डिसेबल लोकांसाठी इतक्या फॅसिलिटी वगैरे नाही आहे. तिथे कसं की तुम्हाला USमध्ये असं जाणवत नाही की बा तुम्ही हँडिकॅप आहे असं, तिथे प्रत्येकांसाठी ते फॅसिलिटी दिलेलं आहे त्यांनी. मग आम्ही एअरपोर्टला पोहोचलो. दादाला म्हटलं तू ड्रॉप करून दे, तू उजेडा उजेडाचा घरी चालला जा, आता आम्हाला एअरपोर्टच बसणं आहे. कारण नागपूरमध्ये गेल्यावर मेन आमचं सबवे खाणं, म्हणजे शौनकला खाऊ घालणं ते मेन होतं.
आणि बस मग आम्ही एअरपोर्टला पोचलो. मग असं सामान वगैरे काढलं दादानी. हाय आमचा अंकुश दादा. तुम्हाला जर कधी कॅबचं लागलं तर तुम्ही मला हे करा, एकदम विश्वसनीय माणूस आहे माझा. कधी रात्रंदिवस कधी पण असं असं आपली फाईल, आपले तिकीट, आपलं सगळं हे एकत्र घेतलं आणि आम्ही निघालो आतमध्ये. आणि शौनकला फार एक्साइटमेंट होती सगळ्याच गोष्टीची. तर शौनक आपला शूट करत होता, म्हणजे त्याला नाही म्हटलं तरी तो आपला चालू होतं त्याचं. तर ठीक आहे, मग त्याचा ही ट्रिप त्याच्यासाठी होती, त्याच्यामुळं मी काय एवढा लोड घेतला नाही. मग इथे आमचं सगळं हे चेक झालं, बॅगेज वगैरे ते. आता काय वयामानानं सुचतही नाही मला. पहिले कसं खूपच हे करत होती मी, दर 6 महिन्यानं, दर 6 महिन्यानं आता ते इकडे जा तिकडे जा तिकडे जा असं सगळं करत होती. आणि यावेळेस असं मी शौनकच्याच मागे मागे फिरत होती, म्हणजे मी त्याला घेऊन चालली होती, पण कोण कोणाला शिकवत आहे हेच कळत नव्हतं. आणि शौनक आपला सगळीकडे पुढे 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 पुढे, त्याला ती वेगळी एक्साइटमेंट होती. आणि म्हणजे तो तर त्याच्या बाबापेक्षाही होता की त्याचे बाबा कमीत कमी मला डॉक्युमेंट वाचू तरी दे, कुठं जायचं आहे, गेट नंबर काय काय. हे पोरगं तर म्हणजे तू फक्त माझ्या मागे मागे ये. आणि सडनलीच मला खूप म्हातारं झाल्याचं फील आलं की बा आता आपल्याला पोराच्याच मागे मागे फिरावं लागणार आहे. आणि मग इथे हे बॅगेज वगैरे हे केलं आणि मग तिथे एक ताई भेटली. अरे ह्या तर त्याच ताई आहे म्हणजे mangmhanansangitalnahi. मग मग मला खूपच असं छान वाटलं की नाही बा चला ओळखते बा आपल्याला लोक. मग गेलो आम्ही तिकीट काउंटरवर, मग प्रिंटआउट देऊन आमची तिकीट घ्यायची होती आम्हाला. आणि हे एअरपोर्ट आहे आमचं नागपूरचं, इथे काही फार गर्दी वगैरे नसते, एकदम खाली खाली एअरपोर्ट आहे मस्त. बघू शकता तुम्ही. तिकीट काउंटरवर दिलं मी, दिला प्रिंटआउट वगैरे दिल्या. मग त्या ताईंनी मला तिकीट दिली. मग ताई म्हणाल्या की ह्या दोन पण तुम्हाला जर चेक इन करायचे असेल तर ह्या दोन बॅग पण तुम्ही चेक इन करू शकता. आम्हाला एक 7 केजीची आणि एक 15 केजीची बॅग अलाउड होती, पण एवढं आमचं हेच नव्हतं. आणि मग काय हे आमचे दादा, मग त्या ताई म्हणे चेक इन करायचे आहे तर तिकडे जा आणि तुम्ही बॅग चेक इन करून घ्या. मग आमचा शौनक दादा गेला, त्यांनी त्याचं त्याचं केलं. म्हणजे त्याला ते करायला फार मजा येत होती की बा मी खूप रिस्पॉन्सिबल पर्सन आहे आणि आता मी खूप मोठा झालो बा असं. त्याचं तो सगळं असं करून आला, परत त्याला लॉक करून आला. मग इथे ती चेक इनमध्ये टाकून दिला बॅग, कारण आमचं काही ते आवश्यक बॅग नव्हत्या. आणि एक दिवसाचे कपडे वगैरे आम्ही जनरली आमच्या कॅरीऑनमध्ये घेऊन घेत असतो, कारण आम्हाला एकदाचा फार वाईट अनुभव आहे. आणि मागच्या जिजाजीचा आमचा अनुभव माहीतच आहे तुम्हाला, चड्ड्या गिड्ड्या सगळं विकत घ्यायला लागलं होतं आम्हाला आल्याबरोबर. बॅग नव्हत्या आल्या तर ते काही असो, मग डोमेस्टिक असो का ते असो, पण ती तयारी असते. म्हणजे सगळं तिकीट घेतल्या आणि फारच त्याला मज्जा, म्हणजे तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. आणि मग आम्ही गेलो सिक्युरिटी चेककडे. याला आपलं शूटच घ्यायचं होतं, हा आपला घेत होता, काही अँगल वगैरे काही हे नाही आहे.
आजकाल मुलांना सगळ्याच गोष्टी पटापट एन्जॉय करायला मिळते. आपण तसं वरच पाहू, रात्री ते पा विमान चाललं, ते दोन चमकून राहिले लाल पांढरं, म्हणजे मग ते विमान आहे, तारा नाही आहे. बघा असं सगळं करत करत मग आम्ही सिक्युरिटी चेकमध्ये चाललो होतो. तिथे ते सिक्युरिटी चेक म्हणजे तर ते फोन वगैरे काही अलाउडच नाही आहे. मग आमचं सिक्युरिटी चेक झालं, सगळं सगळं सामान वगैरे काढलं आम्ही. आणि मग अजून तुम्हाला काही माहिती लागली असेल तर मेसेज करून दे जा. आता मी इतकं काही डिटेल सांगत नाही, कारण सगळे लोक तेच सांगते. तिथे जाऊन बसलो, इकडे तिकडे फिरफार केलं, मग थोडंसं पुस्तक घेतलं. आणि शौन्या एवढा बदमाश आहे, शौनकनं माझा हा फोटो काढला आणि माझ्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये पाठवलं की म्हणजे ही गोल्डन मुवमेंट आहे म्हणे की मम्मी पुस्तक वाचत आहे बा. पण कसं होते, जेव्हा तुम्हाला काहीच नसते ना तेव्हा मग पुस्तकांकडे वळते. म्हणजे मी काही एवढी आहे नाही बा वाचक वगैरे, तर मी अजिबातच नाही आहे. आमच्याकडे अखिलेशला खूपच सवय होती पुस्तकं वाचायची, खूप पुस्तक म्हणजे त्याचं वाचन खूपच हे होतं, म्हणजे तो वेगळाच माणूस होता. तो बाथरूममध्ये गेला की म्हणजे पुस्तक नसेल तर तो चार चार न्यूजपेपर एका वेळेला शौनच्या फेवरेट कॅफेमधनं त्यानं घेतलं डोनट आणि मग तिथनंच हल्दीराममधनं आपली ऑरेंज बर्फी घेतली. माझ्या मित्रमंडळींना ही ऑरेंज बर्फी फारच आवडते. म्हणजे आपण तर तिला कधीच असं वाटलं नाही की तिला तिचा 100% दिलाच नाही आहे बा. आणि निघालो मग आता फ्लाईटमध्ये आम्ही बसणार होतो. तर इथे काहीतरी अजून एकदा आमची परत चेकिंग होणार होती, तर ते तसं झालं. मग आम्ही काय मग गेलो आतमध्ये. आणि मला आठवते की पहिले मी अखिलेशला म्हणायची खिडकीजवळची सीट माझी, खिडकीजवळची सीट माझी. आता शौनक मला म्हणते मम्मी खिडकीजवळची सीट माझी. तर एकदमच मला असं मॅच्युअर्ड झाल्यासारखं वाटत आहे, कारण तेव्हा माझा हा लहान लहान हट्ट अखिलेश पुरवायचा, आता मी शौनकचे हट्ट पुरवत आहे. आणि कधी मी लहान कधी शौनक लहान असं करत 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 आमचं चालू आहे. पण आम्ही आमच्या डॅडीला खूपच मिस करतो. आमचा डॅडी एक अल्टिमेट माणूस होता बा. म्हणजे आईबाबांनी जन्म दिला तरी जगायचं कसं असं मला त्या माणसाने शिकवलं, कारण तो माणूस माझ्या खूप कमी वयापासून माझ्यासोबत होता. त्यामुळे मी त्याच्याकडनं खूप शिकली आणि खूप शिकण्यासारखं राहून गेलं. पण मला खूप असं वाटतं की तो जर असता तर आज शौनक जरा वेगळा असता. म्हणजे हे सगळ्या अनुभव त्याने त्याच्या बाबाकडनं घेतलं असतं तर ते जरा हे होतं, कारण माझं म्हणजे बायकांचं जरा वेगळंच असतं. तर असं आहे. मग काय आपली लावली बा इथे त्या बघा किती पद्धतशीर लाईन वगैरे लावत आहे. असं नाही आहे इंडियातले लोक कुठं कुठं जाऊन व्यवस्थित वागते, असं नाही काही एकदमच तसा गेलेलाच आहे आपला सिविक सेन्स. पण ठीक आहे, आता नागरिकशास्त्र 10 मार्काचं म्हटल्यावर काय अपेक्षा करणार आहे ना आपण. पण इथे फ्लाईटमध्ये वगैरे जरा व्यवस्थित वागतात लोक, पण ते उतरण्याची घाई तेवढीच असते हां सगळ्यांना. चाललो होतो आम्ही हळूहळू हळूहळू. शौनक मस्त सगळ्या गोष्टी एन्जॉय करत होता, काय आहे काय नाही, कशी बस काय नाही. तर परत एकदा आमची तिकीट चेक झाली आणि काय केलं, मग आम्ही फायनली फ्लाईटमध्ये बसलो. आणि ही आली शौनकची खिडकी. खिडकीजवळ बसायचं, खिडकीजवळ बसायचं. शौनक बसला खिडकीजवळ. तसंही या मुलांना फ्लाईट वगैरे हे मुलं आपल्यापेक्षा लाईफमध्ये सगळेच एक्सपिरियन्स एकदम यांना पटापट मिळत आहे. आणि आपल्यालाही ते असतं की आपण ते मुलांना दिलं पाहिजे. आणि काही काही ठिकाणी मजबुरी असते की ते नीडच असते, ते करावंच लागत असतं. आता फ्लाईटमध्ये जाणं काही आमचं एवढं हे नव्हतं.
आज जर अखिलेश असते तर आता याच्या किती हे करून झाले असतं, 2-3 कंट्री अजून फिरून झाल्या असत्या आमच्या. त्याला फिरायची खूप आवड होती बाबा. मी तरी त्याला म्हणायची की काही एवढं म्हणजे मला स्वतःला फिरायची एवढं आवड नाही आहे, मी स्वतः याच्यात कम्फर्टेबल राहते. आता मला काही काही गोष्टी शौनकसाठी कराव्या लागते. आणि हे बघा, हे एक वेगळंच छान अनुभव असते हा, एकदम जमिनीपासून दूर जायचा आणि ते सगळं असं बघायचा. आणि असं करत आमची 1.5 तासाची फ्लाईट होती आणि शौनकने मस्त फ्लाईट एन्जॉय केली, फ्लाईटमधलं मील एन्जॉय केलं आणि सगळं तो असा, तर त्याला बघून मलाही खूप आनंद होत होता. आणि आम्ही दोघंही खूप मिस करत होतो अखिलेशला की आता जर डॅडी असता तर मग आपण काय केलं असतं, आपण कुठं गेलो असतो. तर असं सगळं असते, वेळ असते सगळ्या गोष्टींची. आणि असं मग हे आम्ही पोहोचलो आहे, आमची फ्लाईट आता लँड होणार आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहे आपल्या देशाची राजधानी म्हणजे दिल्ली. आणि दिल्लीला आम्ही म्हणजे मी तर जाऊन आले 2-3 वेळा, शौनकही गेलेला आहे, पण तेव्हाच त्याला काहीच आठवत नाही आहे. आणि आता मला वाटलं की हा तोच शौनक आहे बा ज्याला मी असं कॅरी करून आणत होती USमधनं, आणि असा 6 महिन्याचा 5 महिन्याचा शौनक, आणि हा शौनक मला पूर्ण एअरपोर्टवर फिरवत आहे, एअरपोर्टचं सांगत आहे, मग शौनक वाचत आहे, मग शौनक मला त्याला जे जे माहिती आहे ते सांगत होता सगळं, हे कसं ते कसं ते कसं, मी सगळं ऐकत होती. आणि असं सगळं आहे. मग अजून काही तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. खरंच कोणत्याही गोष्ट दूर किंवा जवळ असं काहीच नसते, तुमचा त्याला बघण्याचा दृष्टिकोन जवळचा किंवा दूरचा ठरवत असतो. जोपर्यंत आपण काही गोष्टी प्राप्त करणं असं आपल्या मनात ठरवत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी दूरच असतात. आज मला सगळ्या गोष्टी एकटीने कराव्या लागत आहे तर ते होतच आहे आणि ते मी मनामध्ये आणतच आहे आणि माझ्याकडे चॉईसच नाही आहे. पण अखिलेश असताना इतकं मला रिस्पॉन्सिबल आणि इतकं असं टेन्शन कधीच आलं नाही आहे, तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं हे वेळच ठरवते. भेटूया परत.